नमस्कार मित्रांनो श्रीस्वामी समर्थ करुणासागर यूट्यूब चॅनेलमध्ये तुम्हा सर्वांचे हार्दिक स्वागत आहे मित्रांनो एकदा एक खूपच प्रामाणिक कुत्र्याचा मृत्यू होतो तेव्हा तो कुत्रा भगवान भोलेनाथांच्या दरबारामध्ये पोहोचतो भगवान भोलेनाथ त्या कुत्र्याला म्हणतात हे श्वान तू एक कुत्रा असून सुद्धा कधीही कोणाला त्रास दिला नाहीस नेहमीच तू तुझ्या मालकाचा प्रामाणिक राहिलास आणि जे पण तुझ्यासारखे प्रामाणिक असतात ते मला खूप प्रिय आहेत आणि म्हणूनच यावेळी माझी अशी इच्छा आहे की मी तुला मानवाच्या रूपात पृथ्वीवर पुन्हा पाठवतो ज्यामुळे मनुष्याच्या रूपामध्ये तू पृथ्वीवर सुख उपभोगू शकशील कारण मनुष्य योनी सर्वात श्रेष्ठ योनी आहे आणि मनुष्याचा जन्म मिळवण्यासाठी देवी देवता सुद्धा तडपत असतात भगवान भोलेनाथांचे बोलणे ऐकल्यानंतर कुत्रा म्हणतो प्रभू तुम्ही मला कोणत्याही रूपाने पृथ्वीवर पाठवा परंतु मनुष्याच्या रूपाने कधीच पाठवू नका तेव्हा भगवान शिव म्हणतात असे का तेव्हा कुत्रा म्हणतो हे प्रभू मी मनुष्याला असे काही घृणास्पद कृत्य करताना पाहिले आहे जे खरंच खूप घाणेरडे आहेत तेव्हा भगवान बोलेनाथ म्हणतात जर ही गोष्ट सत्य असेल तर मला सुद्धा जाणून घ्यायचं आहे की तू मनुष्याला असे कोणते कृत्य काम करताना पाहिले आहेस जे खूपच घाणेरडे आहेत ज्यामुळे तुला मनुष्याच्या जातीचा द्वेष आहे त्यानंतर कुत्रा देवाला म्हणतो हे प्रभू जर तुम्हाला जाणून घ्यायचं असेल मग ऐका मित्रांनो कथेला सुरुवात करण्यापूर्वी माझी तुम्हा सर्वांना एक नम्र विनंती आहे तुम्ही या कथेमध्ये हरवून जाल त्यापूर्वी तुम्ही आपल्या करुणासागर यूट्यूब चॅनेलला सबस्क्राईब करून ठेवा त्याचबरोबर बेल आयकॉन प्रेस करून ऑल नोटिफिकेशन ऑन करा ज्यामुळे आम्ही अपलोड केलेले असेच नवनवीन धार्मिक व्हिडिओ तुमच्यापर्यंत सर्वप्रथम पोहोचू शकतील त्याचबरोबर व्हिडिओला लाईक करून कमेंटमध्ये जय भोलेनाथ टाईप करायला बिलकुल कंजुसी करू नका तर चला आता आपण आपल्या कथेला सुरुवात करूया कुत्रा देवाला म्हणतो हे प्रभू एकदा एक ब्राह्मण काशीमध्ये विद्या अध्ययन करण्यासाठी गेले त्यांनी तिथे बारा वर्षे अध्ययन केले जेव्हा त्यांनी सर्व काही अध्ययन केले सर्व विद्या ग्रहण केली त्यानंतर ते त्यांच्या घरी परत आले आणि ते त्यांच्या वडिलांना म्हणाले बाबा मी सर्व काही अध्ययन करून आलो आहे मला सर्व काही माहीत आहे तुम्ही मला कोणताही प्रश्न विचारा मी त्या प्रश्नाचे उत्तर लगेचच देईन तेव्हा त्या ते ब्राह्मणाचे वडील म्हणू लागले ठीक आहे जर तुला सर्व काही माहीत आहे मग तू माझ्या फक्त एका छोट्या प्रश्नाचे उत्तर दे ब्राह्मण म्हणाला ठीक आहे बाबा तुमच्या मनात जो पण प्रश्न आहे तो तुम्ही मला विचारा तेव्हा त्या ब्राह्मणाच्या वडिलांनी विचारले मला फक्त तू इतकेच सांग की पापाच्या बापाचे नाव काय आहे तेव्हा तो ब्राह्मण विचार करू लागला की पापाचा बाप हे तर मी कुठेही वाचले नाही जी पुस्तके मी वाचली आहेत त्यामध्ये असा कुठेही उल्लेख मला सापडला नाही त्यानंतर तो ब्राह्मण रात्रभर आणखी पुस्तके वाचू लागला परंतु त्याला पापाच्या बापाचं नाव कुठेही सापडला नाही तेव्हा त्या ब्राह्मणाचे वडील म्हणू लागले जर तुला पापाच्या बापाचे नाव माहीत नसेल मग तू आतापर्यंत काय अभ्यास केला आहेस आतापर्यंत तुला पापाच्या बापाचे नाव सुद्धा माहीत नाही वडिलांचे हे बोलणं ऐकल्यानंतर ब्राह्मण म्हणू लागला मी एका ब्राह्मणाचा मुलगा आहे बाबा तुम्ही काळजी करू नका मी पापाच्या बापाचं नाव शोधूनच परत येईल मग यासाठी आणखी बारा वर्षे अध्ययन करावे लागले तरीसुद्धा काहीच हरकत नाही वडिलांना असं बोलल्यानंतर तो ब्राह्मण पुन्हा काशीकडे मार्गस्थ होतो इकडे कुत्रा भगवान भोलेनाथांना म्हणतो प्रभू जेव्हा ते ब्राह्मण घरातून काशीसाठी मार्गस्थ झाले तेव्हा रस्त्यामध्ये त्यांना खूपच तहान लागते त्यांना रस्त्यामध्ये एक घर दिसते तेव्हा ते, ते ब्राह्मण त्या घरामध्ये जातात आणि तिथे जाऊन ते म्हणतात मला खूपच जोराची तहान लागली आहे जर घरामध्ये कोणी असेल तर मला एक ग्लास पाणी पाजा ब्राह्मणाचे हे बोलणे ऐकल्यानंतर त्या घरातून एक स्त्री बाहेर येते आणि त्या ब्राह्मणाला पाणी पाजते ब्राह्मण त्या स्त्रीने आणलेले पाणी पितो व त्यानंतर तो ब्राह्मण त्या स्त्रीला विचारतो हे घर कोणाचे आहे ती स्त्री म्हणते हे ब्राह्मण देवता तुम्ही ही गोष्ट पाणी पिण्यागोदर विचारायला हवी होती की हे घर कोणाचे आहे तुम्ही आता पाणी तर प्यायला आहात आणि आता विचारत आहात की हे घर कोणाचे आहे मग ऐका हे घर एका वेश्येचे आहे मी एक वेश्य आहे ब्राह्मणाने जसं त्या वेश्याचे नाव ऐकले तेव्हा त्यांनी त्यांच्या कानावर हातच ठेवले आणि ते शांतम पापम शांतम पापम असे म्हणू लागले माझ्याकडून एक पाप घडला आहे मी एका वेश्येच्या घरातील पाणी प्यायलो आहे मला पापाचा बाप तर मिळाला नाही आणि माझ्याकडून आणखी एक पाप घडला आहे तेव्हा ती स्त्री म्हणू लागली हे ब्राह्मण देवता तुम्ही पुढे कुठे चालला आहात त्या ब्राह्मणाने त्या वेशेला सर्व हकीकत सांगितली की मी पापाच्या बापाचे नाव शोधण्यासाठी चाललो आहे जो मला काशीमध्ये सापडेल आणि म्हणूनच मी पुन्हा काशीत अभ्यास करण्यासाठी चाललो आहे ब्राह्मणाचे हे बोलणं ऐकल्यानंतर त्या स्त्रीने विचार केला हा ब्राह्मण बारा वर्षे काशीमध्ये अध्ययन करून आला आहे तरीसुद्धा याला माहीत नाही की पापाच्या बापाचे नाव काय आहे आणि हा आता पुन्हा काशीमध्ये अध्ययन करण्यासाठी चालला आहे परंतु हे आवश्यक नाही की जेव्हा हे ब्राह्मण देवता काशीत जातील तेव्हाच त्यांना पापाच्या बापाचे नाव समजेल आता हे माझ्या जवळ आले आहेत मग मी त्यांना सांगते की पापाच्या बापाचे नाव काय आहे मी जर असे केले तर यांना इतक्या लांब जावे लागणार नाही असा विचार केल्यानंतर ती वेश्य ब्राह्मणाला म्हणते हे ब्राह्मण देवतात तुम्हाला पापाच्या बापाचे नाव माहीत करून घ्यायचे आहे मग यासाठी तुम्हाला काशीला जायची काहीच गरज नाही पापाच्या बापाचे नाव तर तुम्हाला मीच सांगू शकते तेव्हा ते, ते ब्राह्मण म्हणू लागले जर तू मला हे नाव सांगितले तर मला इतक्या लांब जाण्याची काहीच गरज नाही तेव्हा ती स्त्री म्हणते ठीक आहे ब्राह्मण देवता मी तुम्हाला पापाच्या बापाचे नाव सांगते परंतु तुम्ही आता खूपच थकलेले दिसत आहात तुम्ही खूप अंतरावरून चालत आल्यासारखे वाटत आहात आणि म्हणूनच तुम्ही थोडा वेळ आराम करा तेव्हापर्यंत मी तुमच्यासाठी जेवणाची व्यवस्था करते भोजन ग्रहण केल्यानंतर मी तुम्हाला सांगेन की पापाच्या बापाचे नाव काय आहे इकडे कुत्रा भोलेनाथांना म्हणतो जेव्हा त्या स्त्रीने ब्राह्मणाला सांगितले की तुम्ही भोजन करा त्यानंतर मी तुम्हाला पापाच्या बापाचे नाव सांगेन तेव्हा ते ब्राह्मण देवता म्हणू लागले मी तुझ्या घरी अन्नग्रहण कसे करू मी तुझ्या घरी भोजन कधीच करणार नाही मी तुझ्या घरी पाणी प्यायलो आहे हेच पाप खूप मोठे घडले आहे ब्राह्मणाचं हे बोलणं ऐकल्यानंतर ती वेश्य म्हणू लागली काहीच हरकत नाही पण ब्राह्मण देवता मी तुम्हाला डाळ पीठ तूप साखर देते तुम्ही स्वतः जेवण तयार करा आणि भोजन ग्रहण करा तेव्हा ते ब्राह्मण देवता म्हणू लागले तू तर एक वेश्य आहेस मला तुझ्या घरची भिक्षा सुद्धा मान्य नाही ब्राह्मणाचे हे बोलणं ऐकल्यानंतर ती स्त्री म्हणू लागली ब्राह्मण देवता जर तुम्ही माझ्या हाताने भिक्षा घेतली तर मी तुम्हाला पाच सोन्याच्या मोहरा देईन त्या स्त्रीचे हे बोलणं ऐकल्यानंतर ते ब्राह्मण विचार करू लागले पापाच्या बापाचे नाव माहीत नाही कुठे मिळेल परंतु या सोन्याच्या मोहरासुद्धा हातच्या निघून जातील जर ही स्त्री मला भिक्षा देत असेल तर काहीच हरकत नाही इथे पाहायला आहे तरी कोण मी हिच्याकडून भिक्षा घेतो आणि स्वतःच्या हाताने अन्न शिजवतो त्यानंतर मी अन्नग्रहण करेन पुढे कुत्रा भगवान भोलेनाथांना म्हणतो हे प्रभू त्या ब्राह्मणाला आतापर्यंत भिक्षा घ्यायला सुद्धा अडचण होती परंतु पाच सोन्याच्या मोहरांमुळे ब्राह्मणाच्या सर्व अडचणी संपून गेल्या आणि त्यांनी स्त्रीकडून भिक्षा स्वीकारली त्या ब्राह्मणाने पीठ तूप साखर डाल घेतल्यानंतर ते अन्न शिजवायला सुरुवात करतात इकडे कुत्रा भगवान भोलेनाथांना म्हणतो प्रभू ज्या वेळेला ते ब्राह्मण जेवण बनवत होते तेव्हा ती वेश्या तिथे येते आणि येऊन ब्राह्मणाला म्हणते हे ब्राह्मण देवतात तुम्ही माझ्या घरचे पाणी प्यायले आहात आणि माझ्या हातातून तुम्ही भिक्षा सुद्धा स्वीकारली आहे मग मी तुमच्यासाठी भोजन बनवू शकते का तेव्हा ते, ते ब्राह्मण म्हणू लागले तू एक वेश्य आहेस जास्त बोलू नकोस तुझ्या घरातून मी भिक्षा स्वीकारली आहे हीच तुझ्यासाठी खूप मोठी गोष्ट आहे तू एक वेश्य आहेस आणि तुझ्या हाताने बनवलेलं अन्न मी कधीही खाऊ शकत नाही तेव्हा ती वेश्या म्हणाली हे ब्राह्मण देवता काळजी करू नका जर तुम्ही मी शिजवलेले अन्न खाल्लेत तर याबद्दल मी तुम्हाला आणखी पाच सोन्याच्या मोहरा देईन तेव्हा ते, ते ब्राह्मण विचार करू लागले जर मला फक्त अन्न खाण्याच्या बदल्यात पाच सोन्याच्या मोहरा मिळत असतील तर माझ्याकडे दहा सोन्याच्या मोहरा होतील तेव्हा ते, ते ब्राह्मण विचार करतात काही हरकत नाही या स्त्रीने बनवलेले अन्न मी खातो तसही इथे मला कोण पाहत आहे ते ब्राह्मण त्या स्त्रीला म्हणू लागले तुझ्या हाताने बनवलेले अन्न मी खातो परंतु तू स्नान केल्यानंतरच अन्न शिजव तेव्हा ती वेश्या म्हणू लागली ठीक आहे महात्मा मी स्नान केल्यानंतरच अन्न शिजवणार आहे पाच सोन्याच्या मोहरा दिल्यानंतर त्या स्त्रीने ब्राह्मणासाठी अन्न शिजवले त्यानंतर तो ब्राह्मण म्हणाला ठीक आहे आता तू इथून जा मी स्वतः अन्न ग्रहण करेन तेव्हा ती स्त्री म्हणू लागली हे ब्राह्मण देवता मी तुमच्यासाठी अन्न शिजवले आहे मग फक्त पाच खास माझ्या हाताने खा तेव्हा तो ब्राह्मण म्हणू लागला मी तुला बोट दिला आहे मग आता तू हात धरण्याचा प्रयत्न करू नकोस मी तुझ्या हाताने कधीही अन्न खाऊ शकत नाही तू एक वेश्य आहेस तेव्हा ती स्त्री म्हणून लागली हे ब्राह्मण देवता जर तुम्ही पाच खास माझ्या हाताने खाल्लेत तर मी तुम्हाला पाच सोन्याच्या मोहरा आणखी देईन तेव्हा ब्राह्मण विचार करू लागले जर ही मला आणखी पाच सोन्याच्या मोहरा देत असेल तर माझ्याकडे पंधरा सोन्याच्या मोहरा होतील तेव्हा ते ब्राह्मण वेशेला म्हणू लागले ठीक आहे जर तुला तुझ्या हाताने मला अन्न भरवायचं असेल तर यामध्ये काहीच हरकत नाही ब्राह्मणाचे हे बोलणं ऐकल्यानंतर त्या स्त्रीने ब्राह्मणाला जेवणाचे ताट वाढले त्या स्त्रीने ताटातून एक घास उचलला आणि त्या ब्राह्मणाच्या तोंडाच्या दिशेने केला ब्राह्मणाने सुद्धा तो घास खाण्यासाठी तोंड पुढे केला जसा तो ब्राह्मण घास खाणारच होता तेव्हाच त्या स्त्रीने ब्राह्मणाच्या गालावर जोरात चपराक मारली त्या स्त्रीच्या या कृत्यावर ब्राह्मण खूपच क्रोधित झाले आणि ते म्हणू लागले तुझी इतकी हिंमत तू एक असूनही एका ब्राह्मणाला कानाखाली मारतेस तू खूप मोठा पाप केला आहेस तेव्हा ती स्त्री म्हणाली ब्राह्मण देवता मी कोणताही अपराध केलेला नाही अपराध तर तुम्ही केला आहे तुम्ही माझ्या घरचे पाणी प्यायला आहात तुम्ही माझ्या घरातील भिक्षा स्वीकार केली माझ्या हाताने शिजवलेले अन्न तुम्हाला मान्य आहे त्याचबरोबर तुम्ही मी भरवलेले अन्न सुद्धा खाऊ शकता जर तुम्ही वेश्येच्या घरी काहीच काम करू शकत नाही मग तुम्ही हे सर्व करण्यासाठी तयार कसे झालात तेव्हा ते ब्राह्मण म्हणू लागले तुझ्या भावनेमुळे आणि प्रेमामुळे ती वेश्या म्हणू लागली प्रेमामुळे नाही तर लालसेमुळे तुम्हाला पंधरा सोन्याच्या मोहरा दिसत होत्या आणि म्हणूनच तुम्ही माझ्या घरचे अन्न खायला तयार झालात इतकेच नाही तर माझ्या हाताने खायला सुद्धा तयार झालात त्या स्त्रीचे हे बोलणं ऐकल्यानंतर त्या ब्राह्मणाचे डोळे उघडले तो त्या स्त्रीच्या चरणात होऊन म्हणाला तुम्ही वेश्या नाहीत तर माझी गुरु आहात कारण बारा वर्षे काशीत अध्ययन केल्यानंतर सुद्धा मला हे समजू शकले नाही की पापाचा बाप कोण आहे आणि तुम्ही मला एका मिनिटात सांगितले की पापाचा बाप कोण आहे आज मला समजले आहे की पापाचा बाप हा लोभ असतो आणि मनुष्याने कधीही लोभी नसावे ती वेश्या म्हणू लागली हे ब्राह्मण देवता लोभामुळे माणूस किती खालच्या पातीला जाऊ शकतो हे तुम्ही खूप चांगल्या प्रकारे समजून घेतले आहे कुत्रा देवाला म्हणतो हे प्रभू आणि म्हणूनच मला मानव जातीचा द्वेष आहे कारण माणूस लोभामध्ये येऊन कितीही मोठा घाणेरडा कृत्य करू शकतो प्रभू मी तुम्हाला आणखी पुढे सांगतो की माणूस विश्वासारसुद्धा नसतो तो, तो स्वतःच्या फायद्यासाठी त्याच्याच जीवलगांचा जीव घेत असतो तेव्हा भगवान भोलेनाथ म्हणतात ते कसे तेव्हा कुत्रा म्हणतो हे प्रभू मी सांगतो प्रभू एका शहरामध्ये एक खूपच श्रीमंत व्यापारी राहत होता त्याच्याकडे माझ्यासारखाच एक विश्वासू कुत्रा होता अचानकच तो श्रीमंत व्यापारी खूपच गरीब झाला आणि त्यामुळे त्याला त्याच्या कुत्र्याला सोडावे लागले त्या व्यापाऱ्याने त्याच्याच साथीदाराकडे त्या कुत्र्याला गहाण ठेवून त्याच्याकडून पाच हजार रुपये कर्ज घेतले आणि त्या पैशातून त्याने दुसरे नवीन काम सुरू केले तो व्यापारी त्याच्या व्यापारी साथीदाराला म्हणाला ग्या। जेव्हापर्यंत मी तुमचे पाच हजार रुपये परत करत नाही तेव्हापर्यंत माझा हा प्रामाणिक कुत्रा तुमच्याकडे गहाण राहील आणि ज्या दिवशी मी पाच हजार रुपये तुम्हाला परत करेल तेव्हा मी माझा कुत्रा तुमच्याकडून परत घेऊन जाईल आणि असं म्हटल्यानंतर तो व्यापारी तिथून निघून जातो काही दिवसानंतर तो साथीदार व्यापारी त्याच्या दुकानामध्ये चोरी होते चोराने त्याच्या दुकानातील सर्व सामान चोरी करून नेले जेमतेम दहा वीस रुपयाचे सामान तिथे उरले होते इकडे त्या प्रामाणिक कुत्र्याला माहित होत की दुकानामध्ये चोरी होत आहे आणि अशा प्रकारे तो प्रामाणिक कुत्रा त्या चोरांचा पाठलाग करू लागला त्याने ती जागा पाहिली जिथे चोरांनी चोरीचे सामान लपवून ठेवले होते त्यानंतर तो कुत्रा पुन्हा दुकानावर परत आला सकाळी जेव्हा व्यापारी उठला आणि जेव्हा त्याने दुकानातील सर्व सामान गायब असलेले पाहिले तेव्हा तो एकदमच रडू लागला त्याचबरोबर त्याच्या घरातील लोकसुद्धा रडू लागली व्यापाऱ्याला आता वेड लागायचं फक्त बाकी होतं कारण त्याच्या दुकानातील सर्व सामान चोरी झाले होते परंतु इकडे तो कुत्रासारखा त्या व्यापाऱ्याचा पायजमा ओढत होता आणि दरवाजाच्या दिशेने पळत होता जसं तो त्या व्यापाऱ्याला कुठेतरी बाहेर घेऊन जाऊ इच्छित होता हा सर्व प्रकार पाहून त्या व्यापाऱ्याच्या मित्राने त्या व्यापाऱ्याला सांगितले की कदाचित या कुत्र्याला चोरांबद्दल काहीतरी माहीत आहे आणि म्हणूनच हा तुमचा पायजमा धरून तुम्हाला सारखं ओढत आहे आपण या कुत्र्यासोबत त्याच्या मागे मागे जायला हवे व त्यानंतर तो व्यापारी त्या कुत्र्याच्या मागे मागे जाऊ लागला कुत्रा त्या व्यापाऱ्याला त्याच ठिकाणावर घेऊन आला ज्या ठिकाणी त्या चोरांनी त्याच्या दुकानातील सर्व सामान लपवून ठेवले होते त्या ठिकाणी आल्यानंतर कुत्र्याने जमीन खोदण्याला सुरुवात केली आणि तो जोर जोरात बुंकू लागला तो हे सांगण्याचा प्रयत्न करत होता की सामान इथे गाडलेले आहे व्यापाऱ्याने जमीन खणली आणि सर्व सामान त्यांनी परत मिळवले त्यामध्ये कुठलीही गोष्ट कमी नव्हती सर्व सामान जसेच्या तसे मिळाले व्यापारी त्याचे सर्व सामान मिळाल्यामुळे खूपच खुश झाला व त्यानंतर घरी आल्यानंतर त्याने एका कागदावर काहीतरी लिहून तो कागद कुत्र्याच्या कानाला लावून कुत्र्याला त्याच्या जुन्या मालकाकडे पाठविले त्या मालकाने त्या कागदामध्ये लिहिले होते की तुमचा कुत्रा खूपच प्रामाणिक आहे निष्ठावान आहे आणि तुमच्या या कुत्र्याच्या निष्ठेमुळे तुम्ही जे पाच हजार रुपयांचे कर्ज घेतले होते मी ते कर्ज माफ करत आहे कारण तुमच्या कुत्र्याच्या निष्ठेमुळे माझ्या दुकानातून चोरी झालेले सर्व सामान मला परत मिळाले आहे आणि म्हणूनच आज मी तुमच्या कुत्र्याला माझ्याकडून मुक्त करत आहे आणि बक्षीस स्वरूपात मी आणखी पाच हजार रुपये कुत्र्यासोबत पाठवून देत आहे हे पाहून कुत्र्याला सुद्धा खूपच आनंद झाला तो विचार करू लागला की आज मी माझ्या मालकाजवळ जाईल आणि जेव्हा माझ्या मालकाला माझ्या प्रामाणिकपणाबद्दल समजेल तेव्हा त्यांना सुद्धा खूपच आनंद होईल इकडे जेव्हा त्या व्यापाऱ्याने त्याच्या कुत्र्याला परत येताना पाहिले तेव्हा त्याने विचार केला की असं वाटत आहे की माझा सहकारी त्याचे पैसे परत मागू इच्छित आहे आणि म्हणूनच त्याने माझ्या कुत्र्याला माझ्याजवळ पाठविले आहे माझ्याकडे अजूनही पैसे नाहीत मग मी त्याला कुठून पैसे देणार आहे अजून तर मी माझ्या नुकसानाची भरपाई सुद्धा करू शकलो नाही त्यामुळे मी असं करतो माझ्या घराचा पत्ता फक्त या कुत्र्यालाच माहीत आहे आणि जर मी या कुत्र्याला मारले तर माझा सहकारी माझ्या घरापर्यंत कधीही पोहोचू शकणार नाही त्यामुळे त्याचे कर्ज मला परत करावे लागणार नाही आणि असाच विचार करून तो व्यापारी त्याच्या प्रामाणिक कुत्र्याकडे तलवार घेऊन धावू लागतो व तलवारीने तो कुत्र्याचं डोकं धडापासून वेगळं करतो व त्यामुळे कुत्रा मरतो कुत्रा मेल्यानंतर त्या कुत्र्याच्या कानातून एक कागद खाली पडतो आणि त्या कागदावर जे लिहिले होते ते सर्व वाचल्यानंतर त्या व्यापाऱ्याला खूपच दुःख होतो कुत्रा म्हणतो हे प्रभू आणि म्हणूनच मी मनुष्य जातीचा तिरस्कार करतो मनुष्य त्याच्या स्वार्थासाठी कोणत्याही थराला जाऊ शकतो तो त्याच्या स्वार्थापोटीत स्वतःच्याच लोकांचे प्राण घेतो कुत्रा पुढे म्हणतो प्रभू मी ज्या पण घटना आणखी पाहिल्या आहेत मी संक्षिप्त स्वरूपात तुम्हाला सांगतो मनुष्य विश्वासघाती असतो लालची असतो स्वार्थी असतो चरित्रहीन असतो जो त्याची स्त्री असूनही परस्त्रीमध्ये अडकलेला असतो पाहुण्यांचा अनादर करणारा असतो स्त्रियांचा अपमान करणारा असतो निरपराध्यांना दोषी ठरवणारा असतो मी असं म्हणू शकतो की माणूस ते सर्व नीच काम करतो ज्यामुळे त्याच्यासाठी नरकाचे द्वार उघडतात त्यानंतर भगवान भोलेनाथ म्हणतात हे श्वान तू अगदी बरोबर म्हणत आहेस परंतु सर्व पुरुष सारखेच नसतात आता मी तुला एक छोटी कथा सांगतो एक खूपच बलवान आणि उदार स्वभावाचा राजा होता जो त्याच्याकडील खूप सारे सोने राज्यातील गरीब लोकांना दान करत असे तो राजा सकाळी लवकर उठून त्याच्याजवळील सोने राजवाड्याच्या दरवाजाजवळ उभ्या असणाऱ्या गरीबांना वाटत असे ज्याद्वारे ते गरीब लोक त्यांच्यासाठी अन्न आणि कपडे खरेदी करू शकतील भगवान भोलेनाथ पुढे म्हणतात हे श्वान एके रात्री एक शेतकरी राजाच्या महालाजवळ आला आणि भिंतीला चिकटून लपून राहिला त्या शेतकऱ्याने विचार केला की तो रात्रभर राजाच्या महालाच्या बाहेरच उभा राहील आणि सकाळी जेव्हा राजा दरवाजा उघडेल तेव्हा सोने मिळवण्यासाठी सर्वात पहिला उपस्थित असेल शेतकऱ्याने विचार केला की जर तो सर्वात आधी गेला तर राजा सर्वात जास्त सोने त्याला देईल आणि ज्यामुळे त्याची गरिबी नाहीशी होईल परंतु राजाच्या महालाच्या एका पहारेकऱ्याने रात्री शेतकऱ्याला दरवाजाच्या शेजारी लपलेले पाहिले तेव्हा त्या शिपायाने विचार केला की नक्कीच हा कोणीतरी चोर आहे जो रात्री राजाच्या महालामध्ये चोरी करण्याच्या उद्देशाने आला आहे आणि असाच विचार करून त्या पहारेदाराने शेतकऱ्याला पकडले आणि नेऊन महालाच्या खाली कैदखाण्यात बंद केले पुढच्या दिवशी राजाने मागच्या रात्रीचा प्रसंग ऐकल्यानंतर राजवाड्याच्या खाली असलेल्या कैदखान्यामध्ये जाऊन शेतकऱ्यांशी बोलणे केले राजा त्या अंधाराने दाटलेल्या कैदखान्यामध्ये गेला व तिथे जाऊन त्यांनी त्या शेतकऱ्याला विचारले तू माझ्या वाड्यामध्ये चोरी का करू इच्छित होतास खर तर फक्त तुला अन्न आणि भोजन मिळवण्यासाठी माझ्याकडून सोने मागायचं होतं तुला हे माहीत नाही का की मी हे सर्व आनंदाने दान करत असतो राजाचं हे बोलणं ऐकल्यानंतर तो गरीब शेतकरी म्हणू लागला हे राजा मी चोर नाही मी एक शेतकरी आहे जो खूपच वाईट अवस्थेतून जात आहे आणि मला मदतीची गरज आहे मी कधीतरी एक चांगला शेतकरी आणि एक चांगला व्यापारी होतो मी खूप दानधर्म करायचो परंतु नंतर दुष्काळ पडला आणि चोरांनी माझी गुरे चोरली पुढे शेतकरी म्हणतो महाराज मी तुमच्या महालामध्ये चोरी करण्याच्या उद्देशाने आलो नव्हतो मी रात्री यासाठी आलो होतो जेणेकरून सकाळी मी लाईनमध्ये सर्वप्रथम असेल आणि जेव्हा तुम्ही सोने वाटत असाल तेव्हा सर्वप्रथम सोने मला मिळेल महाराज मी जे काही बोलतोय ते पूर्णपणे सत्य बोलतोय शेतकऱ्याचे हे बोलणे राजाच्या हृदयाला बिडले राजाने शेतकऱ्याला कैदखाण्यातून मुक्त करण्याचे आदेश दिले व त्यानंतर राजाने त्या शेतकऱ्याला दहा सोन्याच्या मोहरा दिल्या ज्याद्वारे शेतकरी त्याचा उदरनिर्वाह करू शकेल त्यानंतर शेतकऱ्याने राजाचे आभार मानले आणि सोने घेऊन तो महालातून निघून गेला परंतु पुढच्या दिवशी शेतकरी त्याच्या दहा सोन्याच्या मोहरांनी संतुष्ट नव्हता प्रत्येक रात्री तो महालाच्या दरवाजाजवळ येऊन सकाळ होण्याची वाट पाहत असे रोज सकाळी राजा येत असे आणि त्या शेतकऱ्याला दहा सोन्याच्या मोहरा देत असे अशा प्रकारे दहा सोन्याच्या मोहरा शेतकरी अनेक दिवस मिळवत राहिला शेवटी राजाने शेतकऱ्याला एके दिवशी विचारले मी तुला इतके सोने दिले आहे मग तू रोजच्या रोज माझ्या महालामध्ये काय येतोस कारण मला असं वाटत आहे की मी तुला इतके सोने दिले आहे ज्यामुळे तू आता गरीब किंवा उपाशी नाहीस तेव्हा तू शेतकरी म्हणतो महाराज मला तुमच्या सारखे बनायचे आहे तेव्हा राजा म्हणू लागला जर तू माझ्यासारखा झालास तर या राज्यातील गरीब लोकांची मदत करशील तेव्हा तो शेतकरी म्हणाला महाराज जर मी तुमच्यासारखा बनलो तर मी या राज्याची गरिबी पूर्णपणे नाही शिकारेल शेतकऱ्याच्या या बोलण्यावर प्रभावित होऊन राजाने त्याच्या अर्धे राज्य शेतकऱ्याला दिले आणि त्याचे अर्धे धन सुद्धा शेतकऱ्याला दिले राजा शेतकऱ्याला पुढे म्हणाला परंतु तुला मला वचन द्यावे लागेल की तू नेहमी त्या लोकांची मदत करशील ज्यांना मदतीची गरज आहे त्यानंतर शेतकऱ्याने राजाचे म्हणणे मान्य केले राजाने त्याचे अर्धे धन आणि अर्धे राज्य शेतकऱ्याला दिले भगवान भोलेनाथ म्हणतात हे श्वान अशाच प्रकारे बरेच वर्ष निघून गेले आणि तो शेतकरी खूपच श्रीमंत झाला त्याने राजाद्वारा मिळालेल्या धनाने खूप सारे धन एकत्रित केले व त्यानंतर तो त्या राजापेक्षाही अधिक प्रमाणात धन गरिबांमध्ये वाटू लागला जेव्हा राजाला शेतकऱ्याबद्दल हे समजले तेव्हा राजाला खूपच आनंद झाला राजाला हे माहीत होतं की दानधर्मामध्ये सर्वात मोठे सुख आहे सर्वात मोठे आनंद आहे आणि शेतकऱ्याला सुद्धा हे खूपच चांगल्या प्रकारे समजले होते की त्याने सुद्धा त्याचे धन त्याचे आनंद इतरांसोबत वाटावे व वा त्यानंतर तो शेतकरी आणि राजा दोघांनीही मिळून त्यांच्या राज्यातील सर्व गरिबी पूर्णपणे संपविली आणि त्यांच्या राज्यातील प्रजा आनंदाने जीवन जगू लागली कथा सांगितल्यानंतर भगवान भोलेनाथ म्हणतात हे श्वान या कथेवरून हे स्पष्ट होते या जगामध्ये सर्व मनुष्य एकसारखे नसतात जो जसे कर्म करतो त्याला तसेच फळ प्राप्त होतात तेव्हा तो कुत्रा म्हणतो ठीक आहे प्रभू तुम्ही मला जे रूप द्याल ते मला स्वीकार आहे त्यानंतर भगवान भोलेनाथांनी त्या कुत्र्याला मानवाच्या रूपामध्ये पृथ्वीवर पाठवले व कुत्र्याने धर्माच्या मार्गावर चालून मोक्ष प्राप्त केले मित्रांनो जो मनुष्य वाईट कर्म करतो त्याला नेहमी वाईट फळ मिळत असतो आणि जो मनुष्य चांगले कर्म करतो त्याला नक्कीच चांगले फळ प्राप्त होते तर मित्रांनो ही होती आजची ज्ञानवर्धक कथा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करायला विसरू नका भेटूया पुढच्या अशाच एका ज्ञानवर्धक व्हिडिओमध्ये एका नवीन चर्चेसह तुम्हा सर्वांचे मनपूर्वक आभार श्री स्वामी समर्थ जय श्रीराम जय श्री हनुमान जय श्री कृष्ण जय माता लक्ष्मी